Bhajpa आमदारांना कामगिरीचं रिपोर्ट कार्ड मागवल्यानं आता पुण्यातल्या भाजप आमदारांनी धास्ती घेतली आहे. पण नापासाचा शिक्का बसल्यास उमेदवारी जाण्याची भीती या विद्यमान आमदारांना वाटते. त्यामुळे अजितदादांच्या एंट्रीने कुणाला घरची वाट दाखवली जाणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. भाजपनं रिपोर्ट कार्ड मागवल्यानं पुण्यातल्या आमदारांच्या कामकाजाची गोळाबेरीज करण्यासाठी आता धावपळ सुरू झाली आहे. राष्ट्रवादी Ajit Pawar गट सत्तेत सहभागी झाल्यामुळे विद्यमान आमदारांपैकी कुणाला घरची वाट दाखवायची हे रिपोर्ट कार्डवर ठरवणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. भाजप आमदारांना त्यांच्या आतापर्यंतच्या कामगिरीचं रिपोर्ट कार्ड दाखवलं जाणार आहे, त्यांना दाखवावं लागणार आहे. त्यामुळेच या पुण्यातल्या भाजप आमदारांनी याची धास्ती घेतलेली आहे. सत्तेमध्ये Ajit Pawar गट सामील झालेले आहेत, त्यामुळे आता जागा वाटपाचं हे सूत्र ठरवण्यासाठी ही सगळी ऍडजस्टमेंट भाजपला करावी लागणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर कुणाचं तिकीट कापलं जाणार याची धास्ती या आमदारांनी घेतली आहे.